नमस्कार श्रोते हो, लाभार्थ्यांना सरकारने थेट आदेश दिलेले आहे. होय, जर तुम्ही हे काम केले नाही तर तुम्हाला यापुढे पैसे मिळणार नाही. आता कोणते काम करण्यासाठी सरकारने सांगितले आहे, तसेच 6000 पगारवाढीविषयी देवेंद्रजी फडणवीस यांनी काय सांगितले आहे, तसेच इतर महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर आपल्यापैकी
आता दिव्यांगाचं मानधन इतर राज्यामध्ये 4000 आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त 1500 आहे. 1500 मध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही, तो जगूच शकत नाही. जर दिव्यांग जगावा असं वाटत असेल तर मानधन वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. 14 मे अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे. सरकारने जे आहे तर काही लोकांना हे काम कंपल्सरी सांगितलेले आहे. आता कोणते काम तुम्हाला करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे काम जे आहे तर ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघूया, कारण आपण प्राधान्य पैसे येणाऱ्याला सुरुवातीला देण्याचं काम जे आहे तर ते करत असतो, कारण ते आपली नेहमीची श्रोता आहे आणि दररोज आपल्याला त्यांच्या तालुक्याची माहिती विचारत असतात. त्यामुळे सुरुवातीला आपण आज म्हणजेच 14 मेला कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जे आहे तर ते सरकारच्या GR नुसार जमा करण्यात येणार आहे हे पाहणार आहोत. त्याआधी एक महत्त्वाची बातमी अशी आहे की नवीन जो आहे तर तो GR देखील आलेला आहे. आता या GRला आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहोत आणि त्या GR अंतर्गत काय माहिती आहे ते देखील सविस्तर पाहणार आहोत. जर ही तुम्हाला माहिती पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. ठीक आहे, आता आपण सुरुवातीला तालुक्यांची यादी बघूया ज्या तालुक्यांना आज लाभ मिळणार आहे. तसेच यापुढे आपण जे आहे तर ते देवेंद्रजी फडणवीस यांनी 6000 पगारवाढीविषयी काय सांगितले आहे, एवढेच नाही तर सरकारने आदेश काय दिलेले आहे, तुम्हाला कोणते काम करायचे आहे हे देखील आपण पाहणार आहोत. आता वेळ न गमावता आपण तालुक्यांची यादी बघूया ज्या तालुक्यांना आज म्हणजेच 14 तारखेला पैसे मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा यामधला पहिला तालुका आहे बल्लारपूर. बल्लारपूरमधून बरीच श्रोता आहेत ज्याला बल्लारपूर बल्लारशाह नावाने देखील संबोधले जाते. त्यानंतर आहे भद्रावती. भद्रावती तालुक्यामध्ये देखील 14 मेला पैसे जे आहे तर ते मिळणार आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका आहे ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरी तालुक्यातून देखील बरीच श्रोता आपल्याशी जोडलेली आहे आणि या श्रोत्यांना देखील जे आहे तर ते आज म्हणजेच 14 तारखेला पैसे मिळणार आहे. त्यानंतर आहे चिमूर. चिमूर तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचे. तर या लाभार्थ्यांना देखील आज DBT प्रणालीमार्फत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. पुढील जो तालुका आहे तो आहे गोंडपिपरी. तर गोंडपिपरीमधून देखील बरीच श्रोता आहेत. तर या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील आज DBT प्रणालीमार्फत 14 मे रोजी पैसे जे आहेत तर ते जमा केले जाणार आहेत. आता हे पैसे कधीचे आहे हे देखील आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर देवेंद्रजी फडणवीस यांनी पगारवाढविषयी काय सांगितलेले आहे, त्याचबरोबर 30 मे ही तारीख कशासाठी जारी केली आहे हे देखील आपण पाहणार आहोत. आता पुढील तालुका आहे जिवती तालुका. तर जिवतीमध्ये देखील 14 मेला पैशाचे वाटप जे आहे तर ते केले जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की जिवती तालुक्यामध्ये देखील वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर कोरपणा तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यांना कधी पैसे मिळाले आहे हे देखील आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर कोरपण्यामध्ये देखील उद्या म्हणजेच आज म्हणजेच 14 तारखेला जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे पोंभुर्णा. पोंभुर्णा तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करायची आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका आहे सिंदेवाही. सिंदेवाहीमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला कळेल की सिंदेवाहीची किती श्रोता आपल्याशी जोडलेली आहे. तर अशा लाभार्थ्यांना देखील जे आहेत म्हणजे सिंदेवाही तालुक्यातील लाभार्थ्यांना देखील DBT प्रणालीमार्फत उद्याला ट्रान्झॅक्शन होणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आता उर्वरित जी तालुके आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. परंतु याआधी जर आपल्या चॅनलवरती कोणी श्रोता नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे. आता 6000 पगारवाढविषयी देवेंद्रजी फडणवीस यांनी काय सांगितलेले आहे, तसेच सरकारने काय आदेश दिलेले आहे लाभार्थ्यांना जे आहे तर सरकारने आज आदेश दिलेले आहे, तर काय आहे हे आदेश आपण पुढे पाहणारच आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. आता उर्वरित तालुक्यांची यादी आपण पाहूया. पुढील जो तालुका आहे तो आहे गंगापूर संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद किंवा औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगरमधली जो तालुका आहे गंगापूर, येथे देखील लाभार्थ्यांना लाभ आज जो आहे तर तो मिळणार आहे. त्यानंतर आहे कळंब. कळंब तालुक्यामध्ये देखील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT प्रणालीमार्फत 3000 रुपयाचे वितरण आज जे आहे तर ते 14 मे रोजी केले जाणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे पैठण. पैठण तालुक्यामध्ये देखील आज लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर पैठणमधून बरीच श्रोता आहेत, तर त्यांनी देखील आपल्याला कमेंट करून विचारलेलं आहे. तर त्या श्रोत्यांना सांगू इच्छितो की 14 तारखेला म्हणजेच आज तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता जर याआधी ट्रान्झॅक्शन झाले असेल तर तुम्हाला पैसे मिळेल का, हे देखील एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर यासाठी तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. सोनेगाव तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत त्यांना देखील आज जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. वैजापूर तालुक्यामधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचे. रोटेगाव, वैजापूर, तर या विभागामध्ये देखील आज म्हणजेच 14 मेला DBT प्रणालीमार्फत ट्रान्झॅक्शन केली जाणार आहे. संभाजीनगर पूर्व व पश्चिम, संभाजीनगर ग्रामीण व शहर या चारही विभागाची माहिती पुढे आलेली आहे आणि या चारही विभागामध्ये देखील DBT प्रणालीमार्फत आज तुमच्या खात्यावरती 3000 रुपये जमा केली जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर कोण कोण श्रोता संभाजीनगर ग्रामीण, संभाजीनगर शहर तसेच पूर्व पश्चिम या विभागातून येतो त्यांनी आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे धाराशिव. धाराशिव तालुक्यामध्ये देखील जे आहे तर ते DBT प्रणालीमार्फत आज पैसे जमा केले जाणार आहे. धाराशिव विभागातील जो कळंब तालुका आहे, कलंब, तर कळंब तालुके महाराष्ट्रामध्ये बरेच आहेत. संभाजीनगरमध्ये आहे, यवतमाळमध्ये आहे, धाराशिवमध्ये आहे, आणखी बऱ्याच याच्यामध्ये आहे. तर त्यापैकी धाराशिवमधील कळंब तालुका, त्यामध्ये देखील पैशाचे जे वितरण आहे तर ते केले जाणार आहे. लोहारा तालुका आहे, लोहाऱ्यामध्ये देखील आज DBT प्रणालीमार्फत पैशाचे वितरण केले जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर लोहारामधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तुळजापूरमधील श्रोत्यांसाठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला देखील 14 तारखेला म्हणजेच आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे. त्याचबरोबर वाशी विभागामध्ये देखील आज जे आहे तर ते DBT प्रणालीमार्फत पैशाचे वितरण केले जाणार आहे. तर हे काही तालुक्यांची यादी होती जी आपण पाहिलेली आहे. आता महत्त्वाची माहिती ही आहे की तुम्हाला सरकारने कशासाठी 30 मे ही तारीख दिलेली आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर 30 मे ही तारीख कशासाठी दिलेली आहे हे देखील पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर पगारवाढ विषयी देवेंद्रजी फडणवीस यांनी जो आहे तर तो यांनी जे आहे तर ती काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते देखील आपल्याला पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पत्रकार परिषदेच्या अंतर्गत त्यांनी मीडियाशी संवाद साधताना अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. तसेच आपल्या विश्वसनीय सूत्रांकडून देखील महत्त्वाची माहिती प्राप्त झाली आहे. त्याआधी आपण बघूया की 30 मे ही कशासाठी तारीख दिलेली आहे. तर बघा, माहे 2024 सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर व पुढील 2025 जानेवारी ते मे ज्या व्यक्तींना या महिन्याचे पैसे, या महिन्याचा लाभ मिळालेला नाही अशा सर्व व्यक्तींना जे आहे तर ते तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला OTP verification करणे गरजेचे आहे. होय, तुम्हाला जे आहे तर ते OTP verification आता करावे लागणार आहे आणि असे आदेश थेट मुख्यमंत्री कार्यालयाकडून तसेच महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेले आहे. हे आदेश जे आहेत तर ते सर्व तहसील विभागाला जिल्हा अपर अधिकारी यांच्याकडून दिलेले आहे आणि हे तहसील अधिकारी जे आहेत तर ते तुमच्यापर्यंत जे आहे तर ते पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु बऱ्याच गोष्टी यामध्ये जे आहे तर ते अडचणी आणत आहे. जसं की लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे. त्याचबरोबर बऱ्याच लोकांच्या बँक खात्याला पॅन कार्ड असेल, त्यानंतर आधार कार्ड असेल, या गोष्टी लिंक नाही आहे. जर एखाद्याच्या याला लिंक असेल तरी त्याला मोबाईल नंबर लिंक नाही, तर अशा बऱ्याच अडचणींना महाराष्ट्र शासनाला सामोरे जात आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने पंधरवाड्यानिमित्त पंधरवाडा घोषित केलेला आहे आणि त्या पंधरवाड्यामधून बऱ्याच लोकांची DBT प्रणाली असेल, OTP verification असेल, अशी कामं जी आहे तर ती केलेली आहे. परंतु अद्यापही जवळजवळ 6,70,000 लोकांची DBT प्रणाली तसेच OTP verification बाकी आहे, अशी माहिती आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे जर आपण अद्यापही DBT प्रणाली ॲक्टिवेट केली नसेल तसेच OTP verification तहसील कार्यालयात जाऊन केले नसेल तर हे करणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा तुम्हाला या पुढील या योजनेचा लाभ जो आहे तर तो मिळणार नाही, असे महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे तुम्हाला आता OTP verification अत्यंत तातडीने करायचे आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच जर आपल्या मनामध्ये Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर विशेष निराधार योजनांविषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चित विचारा. या प्रश्नांची उत्तरे आपण नेहमी देण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक ऑफिशियल चॅनलची लिंक दिलेली आहे, ज्याला सबस्क्राईब करून तुम्ही तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. तसेच व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram आणि ट्विटरची देखील लिंक इथे दिलेली आहे. ठीक आहे. तर श्रोते हो, 6,000 पगारवाढ विषयीची जी माहिती आहे तर ती देखील आपण पाहणार होतो, परंतु व्हिडिओची जी साईज आहे, व्हिडिओ जो आहे तर तो खूप मोठा झालेला आहे. त्यामुळे या विषयीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.